बॉलिवूडमध्ये आपल्या दमदार अभिनयानं स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करणारी अभिनेत्री vidya balan ही नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणासाठी चर्चेत असते. सिनेसृष्टीत यश मिळवण्यासाठी तिनं खूप मेहनत घेतली आहे. अनेक अडचणींवर मात करत ती आज एक यशस्वी आणि लोकप्रिय अभिनेत्री म्हणून ओळखली जाते. Vidya Balanनं सुरुवातीला television वर काम केलं होतं. hum paanch या गाजलेल्या मालिकेत तिनं अशोक सराफ यांच्या मुलीची भूमिका साकारली होती आणि त्यानंतर तिनं चित्रपटांमध्ये नशीब आजमावलं, पण लगेचच काही तिला यश मिळालं नाही. अनेक चित्रपटांमध्ये तिला नकार सुद्धा पचवावा लागला. असंख्य नकार पचवून सुद्धा विद्यानं कधीच हार मानली नाही. ती एकमेव अशी अभिनेत्री आहे जिला फिल्म हिट होण्यासाठी कोणत्याही सुपरस्टार अभिनेत्याची गरज भासत नाही. दरम्यान हीच vidya balan marathi इंडस्ट्रीमध्ये सुद्धा आता पदार्पण करण्यासाठी सज्ज झाली आहे, ज्यामुळे marathi प्रेक्षकांमध्ये प्रचंड उत्सुकता निर्माण झाली आहे. काही दिवसांपूर्वीच Vidya Balanनं तिच्या सोशल मीडिया हँडलवरून मराठीत काम करणार असल्याची हिंट दिली होती. तिने एक मजेशीर रील सुद्धा शेअर केलं होतं. त्यामुळे ती कोणत्या marathi सिनेमात दिसणार याची चर्चा सुरू झाली होती. आता या गोष्टीवरचा पडदा बाजूला झालाय. विद्या कोणत्याही marathi सिनेमातून नाही तर थेट marathi मालिकेतून आपल्या भेटीला येते. झी मराठीच्या नवी मालिका कमळी या मालिकेतून विद्या प्रेक्षकांना भेटायला येणार आहे. या मालिकेत ती कमळीच्या शिक्षिकेची भूमिका साकारणार आहे. या संबंधित व्हिडिओ सुद्धा झी मराठीनं नुकताच शेअर केलाय, ज्यामध्ये विद्या कमळीला शिकवताना आपल्याला पाहायला मिळते. दोघींमध्ये मराठीतल्या म्हणींची चुरस चालू आहे. हा प्रोमो पाहून प्रेक्षकांची उत्सुकता सुद्धा आता शिगेला पोचलीय. काहींनी विद्याच्या मराठीचं कौतुक सुद्धा केलंय. झी मराठीवरील कमळी मालिकेबद्दल बोलायचं झालं तर जय जय स्वामी समर्थ या मालिकेत चांदुलीच्या भूमिकेत लोकप्रिय झालेली विजया बाबर यात मुख्य भूमिकेत आपल्याला पाहायला मिळणार आहे.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.